या साईडला इकडे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक बारीक मासे, तर बारीकच मासे टोपामध्ये भेटतात. आणि
काही आता आम्ही चाललेलो आहे खाली मासे पकडायला तांबी नदीवरती आणि संस्कार आहे, सागरदा आहे आणि मी आहे. आणि अशा प्रकारे आता संध्याकाळ होत आले, त्याच्यामुळे संध्याकाळचे मासे गावतात, त्याच्यामुळे आम्ही चाललोय मासे पकडायला. तर चला नंतर भेटू.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर नमस्कार मंडळी, मी सागर जाधव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत थेट संपर्क सा-, साधतोय मी, म्हणजे तुमच्यापर्यंत, कारण खूप दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नव्हता YouTubeवरती. खूप जणांनी मला विचारले की ब्लॉग वगैरे बंद केलेस काय करायचे, तर नाही, ब्लॉग वगैरे बंद नाही केलेत, थोडा काहीतरी काम आहे, कुठेतरी अडकलंय, त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे बनवायला जमत नाही मला. तर आता मी <clears throat> घराकडे आलोय गावाला. तर आता आम्ही चाललोय, म्हणजे संध्याकाळ झाले, तर आता संध्याकाळचं आम्ही चाललोय असं आर्यन आला, आर्यन फोन केला आणि तो बोलला की चल जरा मासे पकडायला जाऊया. म्हटलं आता, तर बोलतो की जाऊया. तर आता थोडं त्याने म्हणजे असं मासे कसे वेगळे गल वगैरे घेऊन क-, आमच्याकडे गांडूळ, अं, गांडूळ नाही, गावठी भाषेत काडू, काडू लावून असं, नाहीतर मग बारके मासे गळा लावून नदीमध्ये टाकतो आणि मग ते मोठे मासे भेटतात त्यांना. पण तो आत्ता वेगळ्या प्रकारे म्हणजे निघाले की आता, अं, गळाला पीठ लावून म-, मासे पकडतात. तर आता पीठ वगैरे घेतलंय त्याने, अं, गळा लावायला. तर आता ते घेऊन आता आम्ही चाललोय तिकडे, तर मासे पकडायला. तर, अं, मित्रांनो तुम्ही कशा आहात नक्की कमेंट्स करून सांगा, कारण भरपूर दिवसानंतर व्हिडिओमध्ये आले तुमच्या इकडे तुम्हाला भेटायला. तर माझ्यासोबत इकडे आ-, हे इकडे संस्कार आहे, तो पण आहे माझ्यासोबत चाललाय, आणि या साईडला इकडं आर्यन. तर <clears throat> आणि इकडून हाय कर. <laughs> तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय, तांबीवरतीच ना, हा, तांबीवरतीच चाललोय मासे पकडायला.
तांबी.
बघूया नशिबात असलं तर जाऊया, असं टाइमपास साठी चाललोय.
नशीब नशीब नशीब.
हा, नशिबात असलं तर भेटेल. तर चला आता जाऊया मासे पकडायला, बघूया किती भेटतायत.
झाला?
झाला मग लगेच होतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की गावाकडचं संध्याकाळचं वातावरण, कारण सध्या लावणी वगैरे लावून झालेली आहे आणि सर्वीकडे हिरवंगार असं वातावरण, कोकण.
दे ना, मी लावतो
तर या साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला लावणी लावून झाली काय. आणि आता काय, अरे थांब ना. तर आता बघा ऊन, ऊन पडलंय, संध्याकाळ झाली पण ऊन आहे, पाऊस गायब झालाय, पावसाचा सीझन आहे तरी पण. आणि आता हळूहळू चाललोय आम्ही इथून रोडने लांबीकडे.
करू का? हा.
तर मित्रांनो तुम्हाला थोडा व्हिडिओमध्ये व्हॉइस मध्ये थोडा फरक वाटत असेल आवाजात,
अरे देवा, ये गडबड है बाबा.
कारण मी आहे ना आता हा केलाय, काय म्हणजे माईक लावलाय, तुम्हाला तुम्हाला दिसत असेल हा बघा इथे, अं, <laughs> इथे माईक लावलाय, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा आवाजामध्ये फरक दिसेल. कारण आम्ही माईक घेतला होता जेव्हा मुंबईला होतो तेव्हा, पण मी त्याचा जास्त उपयोगच नव्हता केला, तर आता करतोय. तर बघूया कशी क्वालिटी आहे आवाजाची, बघूया तुम्हाला समजेलच आवाजामध्ये आणि त्या ह्याच्यामध्ये. तर चला आता चाललंय, आता हळूहळू चालत चालत पुढे तांबीकडे. चला, तुझं काय?
काय नाही
<laughs> आपण इकडे
काय नाही काय
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का, मार दांत तोड़ दांत।
तेरी
या भाई।
आपण इकडे ब्लॉग बनवायचं बघतोय, नुसतं हाय गाईज, हाय हाय गाईज, नुसतं
अबे काय अबे काय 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 हाय काय जाय हाय
नुसतं तेवढंच करतो हाय गाईज.
नको सांगितलं एवढं आपण कट करायला लागेल तुला माहितीये, इज्जत जाईल रे.
मी नाही कट करणार, कशाला इज्जत. हा
चार फॉलोअर्स येतील ते कमी होते, चार फॉलोअर्स येतील ते कमी होतील.
काय नाही, सुरुवातीला
याच्यामध्ये काय नाही
काय सु-, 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 सुरुवातीला ज-, चुकणार, मग पुढे बरोबर येईल सगळं.
काय ना, पण आम्ही ब्लॉक करू शकत नाही, आम्हाला ब्लॉक करता येत
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
नाही.
तर मित्रांनो मी आता आहे ना अशा ठिकाणी आलो जिथे आमचं, अं, वाडीतील सर्व गणपती विसर्जन करतात ज्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी आलो आणि तिथलं दाखवतो, अं, कुठे विसर्जन करतात ते तुम्ही बघितलं असाल. पण तिकडचं आता थोडं चेंज केलंय, काम केले नाही, म्हणजे जो खड्डा होता तो पूर्ण जास्त वाढवला, कारण त्याच्यात ते दगडे वगैरे होते ते बाहेर काढले. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता की हा पूर्ण एरिया आहे जिथे गणपती म्हणजे विसर्जन स्थळ बोलतात, गणपती विसर्जन स्थळ ते हे आहे इथे ह्या ठिकाणी पूर्ण. आणि <clears throat> ह्या साईडला पुढे, अं, खड्डा आहे मोठा, तिथे गणपती विसर्जन करतात. यातला तुम्ही ह्या साईडला तुम्ही मित्रांनो बघू शकता, ह्याला आमचे आम्ही याला ढव म्हणतो. अशा प्रकारे त्या साईडला तिकडे छोटे गणपती विसर्जित करतात आणि ह्या साईडला इकडे मोठा खड्डा आहे, तर इकडे मोठे गणपती विसर्जन करतात. आणि एवढंच म-, पात्र आहे त्याच्यामध्ये, तिथंच मजा मस्ती आणि गणपती विसर्जन करतात. वरती पण आहे, वरती नाही करत, इकडेच करतात. तर अशा प्रकारे हा आमचं गणपती विसर्जन स्थळ आहे पूर्णपणे इकडे. तर मंडळी मित्रांनो आता आर्यन आहे ना,
आर्यन काय आर्यन
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आर्यन एकदा टाकला नाही त्याने, अं, पीठ लावून आतमध्ये. बघूया आता मासे भेटतोय काय, काय दिवे लावतो काय माहित.
अरे ते वाहूनच जात,
काय काय
वाहून जातोय.
पीठ <laughs> कुठे आहे
अरे गेला
गल? कुठे आहे मग?
गल आहे.
दाखव, ह्याच्यात दाखव.
पीठ लय पातळ आहे.
तर तू पाणी मगाशी त्या भाटभाट भाटभाट घरात भिजवलं असतं तर बरं झालं असतं.
हे बघ,
कुठे आहे?
पातळ लय झालं. हे बघ. हो काय
पीठ लाव, पीठ लाव, चल पीठ लाव.
अरे पीठ नाही राहत तरी.
तर इथं त्यांनी ट्राय केलं होतं बघायला की भेटतंय की नाही काय. हो का, त्याने गु-, गुंडायला सुरुवात केला नाही. कारण असं झालंय की, अं, असं झालं की, अं, ज्याने पीठ भिजून आणलं नाही ना, लय पातळ, आणि पाण्यात गेल्यावर ते अजूनच पातळ, ते गळ्याचं पूर्ण निघून जातं. तर, तर आता पुढे जाऊया. पुढे आता तांबे जाऊया. तांबे गेल्यानंतर मग तिकडे, अं, जो थोडं घट्ट करणार आहे, अं, पीठ, अं, आता थोडं पातळ आहे, तर जाऊया तिकडे.
हा.
आता बघूया कोणाकडून पीठ घेतोय, कारण तांबीवरती तिकडे आहेत ना दुकान आहेत, आता त्यांच्याकडून घेऊया थोडंसं पीठ आणि तिकडे घट्ट पीठ बनवूया. घट्ट पीठ असलं ना की मग ते गळाला कसं चिटकून राहतं व्यवस्थित, आणि पाण्यात टाकल्यावर थोडा वेळ राहतं तरी. <laughs>
अरे गाडू आता तयार झाले, गाडू तयार झाले. होय. येणार आहे तो का त्यांना पीठ ते पोरी आले.
काय कुठं आहे? नको, चला. हा गल आहे आणि ह्या साईडला हे पीठ आहे.
फनी
हे बघ ह्याच्यामध्ये <laughs> कसलं पीठ आहे आतमध्ये?
फनी मुमेंट आहे आता, फनी मुमेंट झालं. अं, कसलं तरी आहे.
गव्हाचं पीठ आहे.
व त्यांना मग काय टाकलेली काय गाय गाईस बोल ना काय फनी मुमेंट झालं इथे आता आमचं.
हळद नाही का टाकली? हळद पिवळं काय मित्रांनो, मोठा गेम झालाय. आम्ही आता जात होतो, म्हणजे ते थांबलं होतं ना मगाशी, तर <laughs> मासे पकडायला.
मासे
तर आहे ना, आम्ही आता ना छत्री घेऊन आलेलो आहे. तर छत्री होती कोणाकडं? तर संस्कार छत्री होती, तर त्या तिथंच ठेवली छत्री.
अं, संस्कार कर.
आणि तिथून आता आम्ही किती पन्नास शंभर किलोमीटर पुढे जा, पन्नास शंभर किलोमीटर पुढे जा,
अरे कहना क्या चाहते हो?
शंभर किलोमीटर नाही, शंभर मीटर
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
पुढे चालत. आणि त्याला आता आठवलं की छत्री मागे लागली, तर आता गेलोय मागं आणायला छत्री. तर बघूया आता, नशीब त्याला आठवलं म्हणून, नाहीतर मग, अं, बिना छत्रीचा घेऊया.
नसीब नसीब की बात होती.
आता तुम्हाला एक गोष्ट, हे अण्णा हे बघा इकडून समोरून आले
अण्णा देखो, अण्णा देखो, मासे पकडून आले, मासे पकडायला आले.
मासे पकडायला. तर तुम्हाला मित्रांनो टोपात मासे कसे पकडतात दाखवतोय बघा. टोपात मासे
दाखव किती आहेत ते.
हा, आणि बॉटल, बॉटल मध्ये पण
हे बघ.
या साईडला इकडे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक बारीक मासे, तर बारीकच मासे टोपामध्ये भेटतात. आणि ह्या साईडला इकडे बॉटल पण आहे, बॉटल मध्ये पण पकडले जातात. आता कोकणामध्ये लय वेगवेगळ्या पद्धतीने किरवे आणि मासे पण पकडायला लागले लोक.
वाघाजवळ पण तुझ्या वाघ असा आहे सांग.
वाघ गर्दी लावतो, शेपटी आतमध्ये घालतो, शेपटी आत घालतो.
वाघ गर्दी लावतो. आला किती भेटला?
बघूया.
तर मित्रांनो आता आम्ही तांबी स्टॉपला आलेलो आहे. तर स्टॉपवरून हा मेन चिपळूण गुहागर हायवे आहे आणि ह्या साईडला इकडे चिपळूणला जायला आहे आणि ह्या साईडला इकडून असं वरती ह्या साईडला गुहागर साईडला आणि ह्या मेन हायवेलाच बघू शकता इकडे समोर अं, तांबी धरण आहे इकडे.
मुंबईला झालं, मुंबईला झालं. ते आम्ही पोहायला येतो, ते आम्ही पोहायला येतो.
<laughs> हा, आणि तांबी धरण, धरण म्हणजे धरण खाली राहिलं एकदम खूप खाली आहे, पण हे पात्र एकदम मोठं आहे.
आणि मी गेलो होतो परवा.
याच्यामध्ये अं, अं, कदक काय बोलतात त्याला, तर क्रॉकोडाईल,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
क्रॉकोडाईल पॉइंट काय येत नाही आपल्याला.
हा, ते येत नाही.
<laughs> इथे मगरी दिसतात, पात्रामध्ये मगरी भरपूर आहेत.
हा, मला काय माहिती.
तुम्ही बघू शकता केवढं पात्र आहे ते आणि याच्यामध्ये मगरी पण आहेत भरपूर. अं, कधी कधी वरती पण येतात ह्या साईडला, पण क्वचित दिसतात त्या. आता चाललोय इकडे तांबी स्टॉप कडून आता चाललोय आमच्या पुलाकडे,
तर सोड रे.
तर तिकडून आता मासे पकडायचे.
तिकडे तो व्ह्यू दाखव, तो तो व्ह्यू दाखव तिथे.
हा काय आलेलो आहोत आपल्या फिशिंग पॉइंट जवळ आणि अगोदरच कोणतरी आहे इथे मासे पकडायला.
आणि बस
बघा हाकून टाकते. आणि आपली कोकणाची शान, आन बान शान <laughs> लाल परी समोरून येत आहे. आपली लाल परी तिथे थांबलेली आहे पुढं. दाखवूया आपण. आली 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 आपली लाल परी आली. आणि बघू शकता ही बघा लाल परी. आणि या साईडला पण समोर बघू शकता एकदम पूर्ण भरले.
चल तरी द्या तो.
आर्यन आता टाकणार आहे गळाला पीठ लावून.
हा माझा आहे. तो तुला घेतोय.
अरे नाही रे, इथं मला काय समजत नाही. काय?
टाक बनव.
काय जोर बॉलिंग एवढं पण
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर लगेच लगेच मस्ती करू नको, मस्ती मागा.
लगेच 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 बाई, लगेच ये बघा, ये बघ. लगेच.
तिकडे कशाला टाकतोय?
पण तुला सांगू नाही राहणार रे हे लय.
हा म्हणजे गल कुठे आहे? गल लपला त्याच्यात. हा हा असा गळाला पूर्ण झाकून काय कव्हर करायचं त्या पिठाने. सावकाश हा काय हाताला. <laughs> संस्कार आता पहिला डाव टाकतोय, बघूया ते नशिबात लागतंय काय.
काय कुठे आहे?
याने का वाट लावली? अडकला बाई, म्हणून याला कुठे नेत नाही.
गल गुरपुटवला
अरे आई अडाय रे.
पडला. खरं तर मित्रांनो झालेत मासे पकडून आमचे, भरपूर मासे भेटलेत. अं, ते बोलतात ना आधीच अं, उल्हास त्यात फाल्गुन मास, अशी परिस्थिती झाली आहे. आलो तो असंच मजाक मजाक मध्ये मासे पकडायला मस्ती म्हणून, तर आणि त्याच्यात अं, मोठा सीन झाला म्हणजे <laughs> आर्यननी पीठ बनवलेलं हे अं, घट्ट नव्हतं, थोडं पातळ झालं होतं.
संस्कारने बनवलं.
कोणी होतं? हा, तू बनवलंय लाख्या नाही तर आर्यननी बनवलं नव्हतं पीठ, तर थोडं पातळ झालं तर ते कमी पडलं त्याच्यामध्ये, घट्ट पाहिजे होतं.
संस्कार होता
ते कसं पाण्यात टाकल्यानंतर लगेच पाण्यामध्येच अं, पडत होते, गाळाला राहतच नव्हतं. तर आता त्याच्यामुळे कंटाळा आलेला. मग आता चाललंय आता घरी, काय करणार काय करणार, भरपूर मासे पकडलेले.
घरी आता पाय लय मग पिशवी भरले.
<laughs> बघूया नशीब अं, काय बोलतात अं, फालतू नाही, नशीब नव्हतं.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आता चाललंय घरी, जाऊया चला वरती. आता पुढच्या टायमाला बघूया, next time next time better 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 luck next time.
next time अगले अगले
तर चला आता आम्ही चाललोय आता घरी. मित्रांनो, अं, लहानपणी आहे ना आम्ही शाळेत किंवा इकडे तिकडे जात असतो ना, तर तुम्हाला ह्या साईडलाही बघू शकता, हे जे झाड आहे ना, तर याची जी पान आहे ना, त्याचं कवळं पान घ्यायचं आणि हा आपला हात आहे त्या हातावर असं ठेवायचं, आणि म्हणजे ठेवायचं म्हणजे ठेवायचं आणि त्याला असं ठेवायचं आणि वरून ह्या हाताने असं मारायचा. त्या आई पान पडलं, हा बघ, त्या आई पान पडलं, असं घ्यायचं आणि वरून हात मारायचा. तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे आवाज येतो याचा. हे बघा, हे जवळ येऊन दाखव, बघ हे तर फक्त दाखव. हे असं पान ठेवायचं हातावरती आणि वरून फक्त असा हात मारायचा, मग त्याच्यातून आवाज निघतो.
अध्यक्ष महाशय आणि पूज्य गुरुजी, ए चालू कोण करणार अध्यक्ष महाशय. तर गाईच आता मी भाषण करते अध्यक्ष महाशय आणि पूज्य गुरुजनी आणि जमलेल्या बाळ मित्रांनो, तर मी आज तुम्हाला काही या रस्त्याबद्दल दोन चार शब्द सांगणार आहे. तर तुम्ही शांततेने ऐकाल अशी आशा वाढवतो आणि माझ्या अशी आशा बदलतो आशा बदलतो.
आशा बाळगतो. आणि माझ्या ह्या अरे काय येणार?
अरे बोल.
हाय गाईज,
बोल ना.
हो मी कशाला बोलू, मला काय तू दाखवतो ब्लॉग करतोय तिकडे दाखव ना, म्हणजे मी केस सांगतो. तर गाईज आता हा रस्ता आहे वरती शिंदेवाडीत जाताना, <laughs> वरच्या वाडी जाता, वरच्या वाडीमध्ये जाताना रस्ता आहे का हॅवे, तुम्ही बघू शकता ह्या रस्त्याची काय हॅवे झाला आहे रस्ता, हॅवे पुरी गाडी अशी वरतून जी गाडी सुसाट येते ती डायरेक्ट तांबीला पोहोचते, असा हा हॅवे आहे. तर कुणीतरी हा रस्ता करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे. मी तुमचे आभार करतो. आणि जर तुम्ही हा रस्ता केलात तर तुम्हाला पहिला पंतप्रधान मी म्हणजे हे करेन तुम्हाला. जर तुम्ही हा रस्ता केलात तर तुम्हाला पहिला पंतप्रधान मी म्हणजे हे करेन तुम्हाला.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
मुख्यमंत्री ना पंतप्रधान मी तुम्हाला करेन माझ्या माझ्या वोटनुसार. तर हा रस्ता करून द्या तर मी तुम्हाला काय नाही. चला, आणि आजचा ब्लॉग एवढाच होता, म्हणजे भाषण होतं ते माझं, आणि तुम्ही भाषण ऐकलं असाल तर सर्वांना <laughs> लाईक सबस्क्राईब, सॉरी माझ्या भाषणाला लाईक का दमला, लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आणि आपले आता चाळीस के सबस्क्राईब होत आलेले आहेत, आता भावानो पन्नास के लवकरच करा. तर बाय बाय, टाटा.
तर मित्रांनो आत्ता संध्याकाळ वा- म्हणजे संध्याकाळ झालेली आहे आणि व्हिडिओचा मी शेवट करतोय, कारण अं, असंच माझी मजाक मस्तीमध्ये गेलो तो मासे पकडायला, असा थोडासा कॉमेडी असा मजेशीर ब्लॉग बनवण्यासाठी, म्हणजे बनवणं असं त्या हेतूने नव्हतं गेलो, पण ब्लॉग बनवलेला आहे. तर मित्रांनो मासे तर काय भेटलेच नाही, नशीबच अं, <laughs> नव्हतं, त्याच्यामुळे काय भेटलेच नाही मासे. आता बघूया पुढच्या टायमाला जाऊ तेव्हा बघूया भेटतील की नाही ते, तर पुढचं पुढं बघूया. तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला कशी नक्की वाटली अं, तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि अं, अशी एक व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा एकदा येऊया. आणि खूप दिवसानंतर मी ब्लॉग शूट केलाय, बनवलाय. तर मित्रांनो तुम्ही कशा चांगले चांगलेच असणार. तर मित्रांनो चला आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, आंब्याचा बाटा, जय महाराष्ट्र.